नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीसाठी मराठी विषयातील मल्लखांब या उपघटकाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, तुम्हाला कोणता ना कोणता तरी खेळ खेळायला नक्कीच आवडत असेल. खाली काही मुद्दे दिले आहेत, त्या आधारे तुमचे विचार लिहा. तुमचा आवडता खेळ, येथे खेळाचे चित्र लावा. कबड्डी हा कोणत्या प्रकारचा खेळ आहे? वैयक्तिक की सांघिक? सांघिक. हा कोणत्या स्वरूपाचा क्रीडा प्रकार आहे? शारीरिक की बौद्धिक? शारीरिक. प्रश्न तिसरा, हाच खेळ तुम्हाला का आवडतो? हा मैदानी खेळ असून शारीरिक कौशल्याचा विकास होतो. प्रश्न चौथा, या खेळामध्ये किती खेळाडू असतात? उत्तर, प्रत्येक संघात 7 खेळाडू खेळतात व 5 खेळाडू राखीव असतात. प्रश्न पाचवा, या खेळामुळे कोणते फायदे होतात? उत्तर, या खेळामुळे शारीरिक विकास होतो, बौद्धिक चालना मिळते, खेळाडू वृत्तीचा व संघभावनेचा विकास होतो. सहावा प्रश्न, या खेळात विजयी होण्यासाठी काय आवश्यक आहे? उत्तर, चढाई व प्रतिस्पर्ध्याची पकड या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. प्रश्न सातवा, या खेळामधील तुमचे प्रेरणास्थान कोण आहे? अर्जुन पुरस्कार प्राप्त अनुप कुमार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.